आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गाडगे महाराज आश्रम शाळा राहुरी, संचालिका सौ भारती खिलारी खांडवे, माध्यमिक मुख्याध्यापक श्री मिलिंद नाथू गुजरे, प्राथमिक मुख्याध्यापक श्री सुरेश थेटे सर, तसेच सर्व शिक्षक, अधीक्षक, अधीक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद. श्री गाडगे महाराज आश्रम शाळा शैक्षणिक संकुल राहुरी.